आणि पावसासंदर्भातली बातमी आहे. पुढील दोन दिवस राज्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा हा वर्तवण्यात आलेला आहे. मुंबईला रेड alert तर संपूर्ण कोकणाला orange alert जारी करण्यात आलाय. mumbai, thane, raigad ला मुसळधार पावसाचा इशारा आता वर्तवण्यात आलेला आहे. latur आणि beed मध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता देखील आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र, marathwada आणि vidarbha ला आज orange alert देण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्र, marathwada आणि vidarbha त देखील मुसळधार पावसाचा अंदाज हा देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे.
बंगालच्या उपसागरावर शुक्रवारी एका कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती झाली होती. हे क्षेत्र त्यानंतर दोन दिवसांमध्ये vidarbha आणि तेलंगणाच्या आसपास येऊन स्थिरावलं. या क्षेत्राची तीव्रता काहीशी कमी झाली आहे, मात्र अजूनही ते सक्रिय आहे आणि या क्षेत्राच्या प्रभावामुळे marathwada, मध्य महाराष्ट्रापासून कोकणापर्यंत सर्वदूर पावसाने हजेरी लावली. हे क्षेत्र आणखीन चोवीस तास सक्रिय राहण्याची शक्यता मॉडेलमधून वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे उद्या संध्याकाळपर्यंत पावसाचं प्रमाण marathwada, मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये असंच राहण्याची शक्यता आहे.